मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जो समृद्धी महामार्ग बनला आणि समृद्धी महामार्गानंतर दुसरा एक महाराष्ट्राला दिशा देणारा महामार्ग व शक्तिपीठांना जोडणारा असा Shaktipeeth mahamarg बनणार आणि त्याच्या संदर्भात ज्याच्या दोन्ही बाजू आहेत, एका साईडला त्याला विरोध होतो आहे आणि एका साईडला त्याचं समर्थन पण शासनाच्या वतीने होत आहे. मग यातली नेमकी काय भूमिका आहे, हा महामार्ग केव्हा होणार याची आपण डिटेल जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या महामार्गाला जे आहे तर आपण विरोध जो आहे तो का होतो आहे, कारण या महामार्गामध्ये जी जमीन जात आहे मित्रांनो, तर ती जमीन सुपीक असल्यामुळं व याला समतल महामार्ग असल्यामुळं हा महामार्ग करण्यात येऊ नये. कारण तुळजापूर ते नागपूर हा महामार्ग नॅशनल हायवे असल्यामुळं मग या अन्य महामार्गाचा जो घाट रचला जातो आहे हे याला विरोध करणारे या म्हणजे आपलं समर्थनार्थ तसे सांगतात. आणि मग महायुती सरकार विधानसभेमध्ये ज्याचं प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर Shaktipeeth mahamarg हा महायुती शासनाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत आपले देवेंद्र फडणवीस, त्यांनी घोषणा केली की Shaktipeeth mahamarg हा होणारच. परंतु आता शक्तिपीठ महामार्गाला विरोध नाही, परंतु शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे यामध्ये, एकरी 1.5 कोटी रुपये भरपाई द्या, मगच जे आहे या मोजणीला शेतात पाय ठेवा. तर मित्रांनो, Shaktipeeth mahamarg आटपाडी तालुक्यातील सेटफळेमधून जाणार आहे. त्यासाठी गतवर्षी खुणा केल्या आहेत. गावातील 63 गटातील 150 एकर क्षेत्रातून हा महामार्ग जातो आहे. आणि मित्रांनो, ही सकाळची न्यूज आहे. आणि हा मित्रांनो जो आपल्याला हायवे दिसतो आहे सध्या तो नॅशनल हायवे हा तुळजापूर जो आहे तो तुळजापूर नागपूर, कारण इथून वारंगा फाटा जवळच आहे आणि हा 161 आहे की जो आपला अकोल्यावरून हैदराबादला जातो. तर म्हणून हा महामार्ग समतल असताना मग आता याला जो आहे विरोध महामार्गाला जो आहे तर तो इथल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे तो आता आमचा नाही आहे. आधी एकरी 1.5 कोटी रुपये भरपाई जाहीर करा आणि मगच मोजणीसाठी शेतात तुम्ही मोजणी करा, अशी भूमिका येथील. मग त्या पथकाला मोजणी न करता माघारी परतले आणि शेटफळेतील शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाच्या भरपाईवरून तीव्र विरोधाची भूमिका त्या ठिकाणी घेतली आहे. Shaktipeeth mahamarg आटपाडी तालुक्यातील शेटफळमधून जाणार आहे. त्यासाठी गतवर्षी खुणा जाहीर झाल्या होत्या आणि 150 एकर जमीन यामधली जात आहे आणि त्यामुळं 200च्या वर शेतकरी बाधित होणार आहे. येथे अनेकांचे बंगले आहेत, डाळिंब आहे, द्राक्षबागा, शेततळी, विहिरी, जलवाहिन्या आहेत. पाणी या ठिकाणी आल्याने तलावातील गाळ भरून शेती विकसित केली असल्यामुळे या शेतीतून नुकतेच उत्पन्न सुरू झाले आहे आणि काही शेतकरी भूमिहीन होणार आहेत, ज्यामुळं अनेक जण कायमचे विस्थापित होण्याची शक्यता आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी महसूल विभागाने शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या होत्या. मोजणीला पथकही आले आणि त्यावेळी शेतकऱ्यांनी मोजणीला तीव्र विरोध केला. मित्रांनो, शेतकऱ्याच्या मते विरोध हा महामार्गाला नाही, आधी 1.5 कोटी रुपये भरपाई जाहीर करा, मगच मोजणीसाठी शेतात पाय ठेवा. आणि याबद्दल आता तहसीलदार सागर ढवळे यांच्यासमवेत एकदा बैठक झाली आणि बैठकीत तोडगा न निघाल्याने तो बैठक ती निष्फळ ठरली. अधिकाऱ्याशी शेतकऱ्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न देखील यावेळेला करण्यात आला. तर ही मित्रांनो, या संदर्भात Shaktipeeth mahamarg शासनाची भूमिका आणि शेतकरी यामध्ये मग योग्य तो समतोल घडून आला पाहिजे. कारण या महामार्गाच्या संदर्भात बरेच पाहतो आपण विरोधी पक्षानेही याला विरोध केलेला आहे आणि मग शासनाची नेमकी काय भूमिका आहे या महामार्गाबद्दल, योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना निश्चितपणे मिळालाच पाहिजे आणि Shaktipeeth mahamarg जर हा जोडण्यात आला तर निश्चितपणे त्याचा फायदा महाराष्ट्राला होणार की नाही हा येणारा काळ ठरवेल. आणि मग या अशा पार्श्वभूमीवर या संदर्भात आता जशा काही अपडेट येईल ते आपल्या चॅनलवर मित्रांनो टाकण्यात येईल. आपण हा व्हिडिओ कुठूनही बघत जरी असला तरी आपण कॉमेंट करा, लाईक शेअर करा आणि आपल्या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.